श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी एकादशी आहे, तर उद्यापन करावं का? मासिक पाळी, सुतक, विटाळ किंवा बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे? एकादशी दिवशी नैवेद्य दाखवला जातो का? एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा? तर याबद्दलची सर्व माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तर मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि आपले 3 गुरुवार देखील झालेले आहेत. 24 डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. या महिन्यामध्ये 4 गुरुवार पडलेले आहेत, त्यातील 3 गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी एकादशी आहे. सर्वांना पडलेला मोठा प्रश्न म्हणजे एकादशी आली आहे, मग त्याच दिवशी उपवास सोडावा का आणि देवीला नैवेद्य दाखवावा का आणि उद्यापन करावे का? कारण एकादशी दिवशी देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. म्हणून एकादशी दिवशी उद्यापन करावे का असा सर्वांना मोठा प्रश्न पडलेला आहे. किंवा मग चौथ्या गुरुवारी जर कोणी बाहेर जाणार असेल तर त्यांनी काय करावे? मग कोणाची जर मासिक पाळी असेल किंवा कोणाला विटाळसुद्धा येत असेल तर चौथ्या गुरुवारी उद्यापन करावे का? तर ते कसे करावे हे आपण आता पाहणार आहोत. आपण मागच्या वर्षी अमावस्येला उद्यापन केलं होतं, तर यावर्षी तुम्ही एकादशीला सुद्धा उद्यापन करू शकता. असं कुठेही दिलेलं नाही आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या वृत्ताचं जे उद्यापन आहे ते एकादशीला चालत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं की एकादशीला देवांचा उपवास असतो. एकादशी भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केला जात नाही. जर तुम्ही माता लक्ष्मीच्या उद्यापनाला तुम्ही एकादशीला करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. आता समजा एखाद्या व्यक्तीचे, एखाद्या स्त्रीचं जर एकादशीचा उपवास पण असतो आणि मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास असतो, मग त्यांनी पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता आणि शेवटच्या चौथ्या गुरुवारी जर तुमचे एकादशीचं व्रत देखील असेल तर तुम्ही शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. गुरुवारी रात्री उपवासाचे काहीतरी गोड किंवा फळं खायची आहेत आणि शुक्रवारी एकादशी सोडायची आहे, कारण भगवान विष्णूंना एकादशी समर्पित असल्यामुळे एकादशीचे अर्धे व्रत करत नाहीत. म्हणजेच आपल्याकडे म्हणतात की लंगडी एकादशी करत नाहीत, त्यामुळे हे व्रत रुजू होत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी संध्याकाळी उपवासाचं काहीतरी खाऊन शुक्रवारी उपवास सोडायचा आहे. तर बघा आता काय असते ना महिलांचं की काही आम्हाला मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन करायचं आहे, कारण उगीच काहीतरी अशी समजूत चुकीची आहे. बराच महिला असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचं जे व्रत आहे ते मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन देखील करायचं असतं, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काहीही हरकत नसते. पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नाही. पौष महिना हा भगवान सूर्यांना समर्पित आहे. भगवान सूर्यांची मनोभावे पूजा केली जाते. सर्व स्त्रिया सूर्यनारायणची पूजा करतात आणि मनोभावे सूर्यनारायणांचे रविवारचे व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिन्याला वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर तुमचे एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी असेल, तुम्ही कुठे बाहेरच्या ठिकाणी गेला असेल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यात काही कारणाने तुम्हाला उद्यापन करणं जमलं नाही तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरीही चालेल. बघा, काही काही महिलांचा असा प्रश्न असतो की तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू का, कारण मी चौथ्या गुरुवारी बाहेर जाणार आहे, तर मी मग कधी उद्यापन करू? तर अशा महिलांसाठी सरळ त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करावं. ही यथाशक्ती सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना बोलवून त्यांना उद्यापन करावं. 7 महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोड खायला द्यावे, केळीचं फळ द्यावं आणि व्रताची जी पुस्तकं आहे ती यथाशक्ती देऊन उद्यापन करावं. भक्तिभावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकलं असेल तर काही मला माफ करा. काही महिला असं करतात की ग्रंथ वाटले जातात महालक्ष्मी व्रताचे, तर महिला त्या ग्रंथाचा मान सन्मान ठेवत नाही, त्या महिला टाकून देतात, इथे तिथे ठेवतात किंवा खाली ठेवतात, मग लहान मुलं ते फाडू शकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. आता बघा, जी व्यक्ती ग्रंथाचा मान ठेवणार आहे, पुढच्या वर्षी व्रत करणार आहे, अशाच व्यक्तींना तुम्ही ग्रंथ द्या. उगीच ज्यांच्याकडून ते व्रत केलं जाणार नाही अशा व्यक्तींना हे ग्रंथ देखील देऊ नका. जर जी व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकते. कारण व्रत पुस्तिका जी आहे देण्यामागील उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रत पुस्तकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना ही पुस्तक देऊ नका. कारण ही पुस्तक देण्यामागील उद्देश हाच असतो की त्यांनी देखील मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करावे. परंतु जर त्या व्रत पुस्तकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना अजिबात ते पुस्तक देऊ नका. जर गुरुवारचा उपवास असेल तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवलेलं आहे तर त्याच्या घरी जावा आणि जेवण करा. असं अजिबात मनात घेऊ नका की माझा उपवास आहे आणि माझा उपवास मी माझ्याच घरी सोडणार आहे आज, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असता. हा मान मिळायला देखील खूप भाग्य लागतं. म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवण्यासाठी बोलवलं तर नक्कीच जावा. परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणं जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की कोणी तुम्हाला बोलावलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास आहे, मी माझ्याच घरी सोडणार आहे, तर असं अजिबात करू नका. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरी कोणतीही स्त्री आली तर तिला अन्नदान करा, तिचा मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल, विधवा स्त्री असेल तरी तुम्ही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या. कारण या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही स्वरूपात येऊ शकते. काही जणांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष गुरुवार महिन्यातच करायचे असते, पण असं अजिबात नसतं. तुम्ही एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यात देखील उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवासामागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीच्या सात्विक लहरी पृथ्वीवर जास्त सक्रिय असतात, म्हणून महालक्ष्मीची जास्तीत जास्त आपल्याकडून सेवा घडावी आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य तिचे राहावे यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. शहरामध्ये जास्त बायका नसतात. उद्यापनासाठी 7 बायका मिळणेसुद्धा कठीण होऊन जातं. तर तुमच्या घरी एक जरी सुवासिनी असेल किंवा तुमच्या ओळखीची एक जरी मैत्रीण असेल तर तुम्ही तिचाच मान सन्मान करा आणि जेवण्यासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा, देवी मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्ही जेवण बनवायला पाहिजे. सुवासिनींचा मानसन्मान करून त्यांना पोटभर जेवू घाला. त्यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा खुश होते आणि त्यांच्या कृपेने घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासत नाही. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींची उष्टे ताट आपल्या घरात पडलं पाहिजे असं पूर्वीपासून सर्वजण म्हणत आलेले आहेत. त्यामुळे 1, 2, 5, 7 सुवासिनी तुम्हाला जमेल तेवढ्या यथाशक्ती तुम्ही जेवण अवश्य द्या. एक सुवासिनीला जेवण घातलं तरी देखील चालेल. ज्यांची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केलं तरी चालेल. जर मासिक धर्म आला असेल तर तुम्ही नक्कीच पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. किंवा कुणाचा विटाळ आला असेल, सुतक असेल तरी त्यांचा 10 ते 12 दिवस जातातच. मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करा, उपासना करा, पण मनोभावे व्रत करा, सेवा करा. परंतु काही अडचणींनी जर आपल्याला हे करणं जमत नसेल तर उगीच मनामध्ये काहीही आणू नका. फक्त उपवास केला आणि मांडणी नाही केली, जर तुम्हाला बाहेरगावी जावं लागत तर तुम्ही तुमच्या लेकीच्या घरी गेला, सुनेच्या घरी गेला, पाहुण्यांच्या घरी गेला तर तिकडे जाऊन सेवा केली तरी देखील चालते. पण सेवा ही महत्त्वाची असते हे नेहमी लक्षात ठेवा. कुठलाच महिना वाईट नसतो. पौष महिना देखील अत्यंत चांगला आहे. तुम्हाला जर एकादशी दिवशी व्रताचे उद्यापन करावेसे वाटत नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी उद्यापन करू शकता. तर बघा, ही माहिती मी जी या व्हिडिओमध्ये दिली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी स्वामी समर्थ आणि माता लक्ष्मींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच या व्हिडिओ संपवते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. आजच्या व्हिडिओमधली जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर ती तुमच्या परिवारासोबत, मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.